पन्नास लाख रुपये मदत आणि त्याच्या भावाला एका सरकारी नोकरीमध्ये घेतलं पाहिजे की जेणेकरून ही घटना झाली त्याला त्या माध्यमातून त्या कुटुंबाला आधार भेटेल. दुसरं, काल केज तालुक्यामध्ये मस्साजोग येथील सरपंच देशमुखजी यांचा मृत्यू झाला आणि त्या संदर्भामध्ये सातत्यानं आपल्या सभागृहामध्ये काल सुरेश अण्णा धस यांचं भाषण ऐकलं. आम्ही सातत्यानं जरी तिथं गेलो नसतील तरी सुद्धा सातत्यानं ही सगळ्या गोष्टी कानावर येत आहेत. मी आपला अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय, काल एका सरपंचावर ही घटना झाली, उद्या या सभागृहातल्या एखाद्या आमदारावरही ही वेळ येऊ शकते. असं जर आपण ठरवलं तर खूप मोठ्या प्रमाणावर ही जे दादागिरीचं प्रमाण आहे ते वाढत आहे. जर हा आरोपी कोण्या समाजातले आहेत, जो मृत्यू झालेला आहे तो कोण्या समाजातला आहे, त्या गोष्टीपेक्षा हे आरोपी आरोपी आहेत आणि त्या आरोपीला कोणती जात नसते. आणि जो मुलगा सरपंच पदापासून गावातलं राजकारण सुरू करतोय, मग मी सुद्धा दोन हजार पाच ला बाबुळगाव गावचा गावचा सरपंच म्हणून काम करत असतो. ग्रामीण भागामध्ये काम करणं किती अवघड असतंय. अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा बोरणारे सर, आपण सुद्धा तिथं ग्रामीण भागातून राजकारणातून पुढे आलेले आहेत. असं जर एखाद्या सरपंचावर काम करीत असताना त्याच्यावर अशा पद्धतीनं जर वेळ येत असेल तर तुम्ही आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींना ठरवलं पाहिजे. जात धर्म पक्षापेक्षा अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी सभागृहामध्ये तिथं काम केलं पाहिजे. माझी एकच मान विनंती आहे, फरार आरोपी यांना तात्काळ पकडलं पाहिजे. एस I T मार्फत सखोल चौकशी करून त्या आरोपीपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावर तिथं कारवाई झाली पाहिजे. जलदगती न्यायालयामार्फत सदरील प्रकरण तिथं चालवलं पाहिजे. मोका अंतर्गत सर्व आरोपीवर कारवाई झाली पाहिजे की जेणेकरून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जर हे प्रकरण चाललं तर निश्चित ज्या कुटुंबावर ही वेळ आली, जर तुमच्या आमच्या कुटुंबावर ही जर वेळ आली असेल तर त्या कुटुंबावर काय आघात होतो, त्याच्या लेकराबाळाला काय प्रश्न निर्माण होतो, त्याच्या पत्नीवर काय वेळ येत असते, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण या बाबतीमध्ये निश्चित तिथं हे सरकार जे नामदार अजित पवार साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि एकनाथराव शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली चालणारे हे सरकार आहे, त्यामध्ये निश्चित <coughs> संतोष देशमुख या तरुणाला न्याय भेटेल, त्याच्या कुटुंबाला न्याय भेटेल ही अपेक्षा मी व्यक्त करतो, थांबतो.
सन्माननीय सदस्य विश्वास कदम. सन्माननीय सदस्य सिद्धार्थजी खरात.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे एक अन्वये अल्पकालीन चर्चेमध्ये अतिशय गंभीर विषयाची चर्चा या ठिकाणी सुरू आहे. मराठवाड्यामध्ये परभणी आणि बीड जिल्ह्यामध्ये या दोन गंभीर घटना घडलेल्या आहेत. नुकत्याच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. महायुतीचं शासन या ठिकाणी सरकार स्थापन केलेलं आहे आणि आमच्यासारखे नवीन आमदारसुद्धा या ठिकाणी आले आहेत. एकीकडं सगळीकडे आनंदाचं वातावरण असताना या दोन अशा काही घटना घडल्या, त्यामुळे आमच्या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या आनंदावरती विरजण पडलेलं आहे. परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती अतिशय क्लेशदायक आणि दुःखदायक आहे. महोदय, दहा डिसेंबर रोजी ज्या ठिकाणी ही जी घटना घडली त्याच्या बाजूलाच एक मोर्चा आला होता आणि त्या मोर्चामध्ये काही चिथावणीखोर वक्तव्य झाली अशा प्रकारची चर्चा आहे आणि त्या अनुषंगानं तो जो काही माथे फिरो या ठिकाणी सोपान संदीप पवार आहे, या माथे फिरो आणि मनोरुग्ण व्यक्तींनी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला संविधानाची जी प्रतिकृती आहे त्याची विटंबना केली. बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान याच्यावर प्रेम करणारा कोट्यावधी समाज आहे, त्यामुळं त्यांच्या भावनेला ठेच पोहोचणं साहजिक आहे आणि त्यामुळं दुसऱ्या दिवशी अकरा डिसेंबर रोजी समस्त समाजाने आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणानं बंद पुकारला. हा जो बंद आहे दुपारी बारा वाजेपर्यंत अतिशय शांतता मार्गमय मार्गाने सुरू होता, परंतु त्याच दिवशी दुपारी दोन वाजता काही समाजकंटक यांनी आपली तोंड झाकून मफलर बांधून अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या गावामध्ये त्या अनेक शहराच्या मोहल्ल्यामध्ये शिरकाव केला आणि जो काही शांततेने चालू असलेला जो काही बंद आहे त्याला त्याला त्या ठिकाणी गालबोट लावण्याचं काम केलं आणि त्यामुळं जी काही शांतता होती ती अशांततेमध्ये त्याचं रूपांतर झालं. त्यामुळं पोलिसांनी संध्याकाळच्या वेळी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. अतिशय निर्घृणपणानं हे कोम्बिंग ऑपरेशन झालेलं आहे. त्या ठिकाणी महिला, अल्पवयीन मुलं यांचा देखील यामध्ये समावेश आहे आणि त्यामुळं एक प्रकारचा अनरेस्ट निर्माण झाली. त्या दिवशी
त्यांना ऑनलॅक ठेवा आणि दहा मिनिटासाठी किंवा पाच मिनिटासाठी स्थगित करा आणि परत सर्व करून त्यांचंच भाषण चालू करा. हे फोटोला मोकतील ना सगळे लोक.
हो हो,
ऑनलाईन म्हणजे माझं होऊ देत ना
सुरू करा.
दोन मिनिटात.
हा घ्या, कन्क्लूड करा.
अच्छा,
ठीक आहे, सुरू सुरू
दोन तीन मिनिटं आता मला बोलायचं होतं पण
दोन सुरू सुरू.
हा मग मी जाऊन येऊ का? फोटो काढून येऊ का मी पण?
सभागृहाची विशेष बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक आता सकाळी अकरा वाजता भरेल.